नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना दोन टक्के डी ए वाढीची तारीख झाली निश्चित. जाणून घ्या महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी, कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दोन टक्के डी ए वाढीबाबत आत्ताची मोठी मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. अधिकृत जी आर. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के डी ए वाढ लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त वित्त विभागाचा अधिकृत जी आर होण्याची प्रतीक्षा कर्मचारी करत आहेत. राज्याचे अधिवेशन हे दिनांक अठरा जुलैपर्यंत असणार आहे. सदर अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीकरता आर्थिक तरतूद करण्यात आली असल्यास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय या महिन्यात निर्गमित केला जाईल. प्राप्त माहितीनुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत डी ए वाढीचा अधिकृत जी आर निर्गमित केला जाईल व या महिन्याच्या जुलै वेतन तर पेन्शनधारकांच्या पेन्शन देयकासोबत वाढीव दोन टक्के डी ए देण्यात येईल. फरकाची रक्कम. सदर डी ए वाढ ही दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून लागू असल्याने डी ए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून मंजुरी मिळाल्यास वित्त विभागाकडून त्वरित अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल. डी ए वाढ वित्त विभागाकडून निर्गमित जी आर प्रमाणे. यापूर्वी राज्य शासनाकडून अखिल भारतीय सेवेतील व न्यायालयीन विभागातील अधिकारी व निवृत्त पेन्शनधारकांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसारच डी ए वाढ व डी ए फरक लागू करण्यात येणार आहे. धन्यवाद.